गावापर्यंत पोहोचवण्यासाठी योजना, घोषणा आणि निर्णय याची समन्वयाने परिणामकारक अंमलबजावणी होण्यासाठी योग्य वेळ, अचूक निर्णय.
खाली बघा, खाली.
नाही का? पंचायत समितीच्या उमेदवार. दूध पण नको, काय मुद्दाम करणार नाही जास्त. चला, इकडे पुढे बघा. सुरुवात करायच्या अगोदर ज्या 2 दिवसापूर्वी दुर्घटना घडली की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, स्वर्गीय अजितदादा पवार यांची श्रद्धांजली वाहून पदयात्रेला सुरुवात केली. अतिशय त्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगत असताना या पश्चिम महाराष्ट्रातला मराठा आणि शेतकऱ्याचा एक माणूस म्हणजे आपला हरपला आहे आणि अतिशय उद्या भविष्यामध्ये ही जी पोकळी निर्माण झालेली आहे दादाच्या माध्यमातून, ही पोकळी भरून निघणं फार कठीण आहे. तरी या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की मी आता जास्त चर्चा न करता खऱ्या अर्थानं जर अजितदादांना जर श्रद्धांजली व्हायची असेल, चिंचनेरकर ग्रामस्थ बंधू भगिनींना मी एवढीच फक्त विनंती करतो, आज कामेश कांबळे यांना मतदान म्हणजे आज स्वर्गीय अजितदादांना मतदान आहे, मकरंद पाटलांना मतदान आहे, त्याचबरोबर शशिकांत शिंदेंना मतदान आहे, त्याचबरोबर क्षेत्र माऊली गणातून राणी पवार ह्या ज्या उभ्या आहेत राष्ट्रवादी पक्षाच्या ह्याच्यावर चिन्हावर, त्यांनाही त्याच पद्धतीनं मतदान देणं म्हणजे अजितदादांनाच मतदान दिल्यासारखं आहे. आणि त्याच पद्धतीनं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि मकरंद पाटील यांना मतदान दिल्यासारखं आहे. खऱ्या अर्थानं खरी श्रद्धांजली जर असेल, सर्व या गावातील बंधू भगिनींना, मतदार बंधू भगिनींना मी एवढीच विनंती करतो, खरी जर दादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण मतदानरूपी दादांना मतदान म्हणजे या दोघांना मतदान करून श्रद्धांजली व्हावी, एवढंच या ठिकाणी मी 5 तारखेला आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
7 तारखेला.
पुण्यामध्ये वास्तव्याला नोकरीनिमित्त गेलेलो आहे. तिथं आम्ही यशवंतराव चव्हाणांचं स्मारक बांधलेलं आहे. 44,000 स्क्वेअर फूट जागा आहे आणि 30 कोटीच्या आसपास आम्ही तिथं खर्च केला आहे. त्यामध्ये अजितदादांनी आणि आपल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यामध्ये भरपूर मदत केलेली आहे आम्हाला. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जे सातारची लोक आहेत तिथून येणाऱ्या लोकांच्यासाठी आम्ही 160 मुलं राहतील असं हॉस्टेल पण तिथं बांधलेलं आहे. यशवंतराव चव्हाणांचा 15 फुटाचा महाराष्ट्रातील नाही तर भारतातील सर्वात मोठा पुतळा तिथं उभा केला.
स्वर्गीय भाऊसाहेब महाराज.
स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांची पण तिथं त्यांच्या नावानं आम्ही तिथं इतिहासाची लायब्ररी केली की भारतात कुठंच नाही. पहिली लायब्ररी आम्ही पिंपरी चिंचवडला याच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. आमच्या चिंचनेर निंब गावामध्ये परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार श्री कामेश कांबळे, त्याचबरोबर क्षेत्रमाऊली पंचायत गणातून सौ राणी पवार हे दोन राष्ट्रवादीचे उमेदवार आज आमच्या गावामध्ये मतदारांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आज गावामध्ये आमदार शशिकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर स्वर्गीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर मकरंद आबा पाटील साहेब यांच्या माध्यमातून गावामध्ये भरपूर विकास कामे झालेले आहेत. त्यामुळे चिंचनेर निंब गावातून 90%पेक्षा जास्त मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडून दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील याची आम्ही सर्वांनी ग्वाही घेतलेली आहे आणि निश्चितपणे दोन्ही उमेदवार निवडून येतील असे आम्ही आज तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
तुमचा परिचय सांगा.
माझा परिचय, मी सुनील चंद्रकांत जाधव, हे चिंचनेर निंब गावातील मी रहिवासी आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी कार्यकर्ता आहे.
माझं नाव किशोर सदाशिव डांगे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे. या ठिकाणी चिंचनेर निंब हे राष्ट्रवादीच्या विचाराचं गाव आहे आणि राष्ट्रवादीच्या विचारातून भूतकाळामध्ये इथं भूतोन भविष्य असा इथं विकास झालेला आहे. त्यामुळं राष्ट्रवादीचे सर्वच नेत्यांचं या गावावर प्रेम राहिलेलं आहे. शशिकांत शिंदे असतील, मकरंद आबा असतील, त्याचबरोबर स्वर्गीय अजितदादा पवार असतील, या सर्वांच्याच माध्यमातून या चिंचनेर निंबमध्ये जो काही विकास आहे त्या विकासाला लक्षात ठेवून इथली जनता ही या घड्याळाला त्यावेळेला पण निष्ठेनं काम करत होती, आताही निष्ठेनं काम करणार आणि या ठिकाणी या दोन्ही उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणायचं काम हे चिंचनेरकर करणार आहे. तर मी या ठिकाणी एवढीच इच्छा व्यक्त करतो की राष्ट्रवादी आणि पुरोगामी विकास कधीही कुठल्याही जातीयवादाची फूट न पाडता इथं एक गोण्या गोविंदानं या ठिकाणी सर्वजण नांदतात. त्याच्यामुळे कुठल्याही काय म्हणतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी होणार याची ग्वाही देतो. धन्यवाद.